बघणार आहोत की आपण वेगवेगळ्या कामासाठी विविध कार्यालयामध्ये जात असतो आणि त्या कार्यालयामध्ये त्या कामाच्या अनुषंगानं विविध प्रकारचे त्यांच्या नमुन्यातील अर्ज आपल्याला सादर करायचे असतात आणि ते अर्ज बऱ्याचदा त्या झेरॉक्समधून आपण घेत असतो, परंतु काही बाबींचे अर्ज हे आपल्याला आपल्याजवळ नमुने असले तर ते आपण आपल्या घरीच त्याची प्रिंट घेऊन किंवा ते काढून सुद्धा आपल्या कार्यालयात आपण घरून भरूनसुद्धा तिथं जाऊ शकतो आणि त्या अर्जाच्या संबंधात कोणकोणती माहिती त्यात विचारली आहे त्या संबंधानं आपण सोबत कागदपत्रसुद्धा नेऊ शकतो. तर अशा प्रकारे विविध कार्यालयाच्या अर्जांची माहिती आपल्याला व्हावी यासाठी आज एका ॲप्लिकेशनची ओळख मी तुम्हाला करून देणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर हे सर्व मराठीतील अर्ज आपण सहजपणे कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो तेही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. गुगल प्ले स्टोअरवर जावं लागेल. गुगल प्ले स्टोअरवर गेल्यावर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे सर्व प्रकारचे अर्ज असं जर तुम्ही लिहिलं तर या ठिकाणी हे जे निळ्या आयकॉनमध्ये हे तुम्हाला ॲप्लिकेशन दिसत आहे सर्व प्रकारचे अर्ज फ्री, तर हे मराठी युजफुल फॉर्म्स असं याचा लिहून आहे. तर हे तुम्हाला ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर या ठिकाणी डाउनलोडसाठी आपण गेल्यानंतर आता इथं तुमच्या लक्षात येत आहे की माझ्या इथं हे ऑलरेडी डाउनलोड आणि इन्स्टॉल होऊन आहे, त्यामुळं ओपनचा ऑप्शन आलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हे ॲप्लिकेशन आपल्यासाठी फ्री व्हर्जन असल्यामुळं, फ्रीमध्ये आपण वापरत असल्यामुळं या ठिकाणी अनेक प्रकारच्या जाहिराती चालण्याची शक्यता आहे. तर मी माझ्या मोबाईलवरून हे ॲप्लिकेशन या ठिकाणी ओपन करून घेतो. ओपन केल्याबरोबर आपल्यासमोर या ॲप्लिकेशनचा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल आणि या ठिकाणी काही आयकॉन दिसत आहे. इथं आहे सरकारी अर्ज, बँक अर्ज, सर्व महानगरपालिका अर्ज, नंतर विमा अर्ज, हाऊसिंग सोसायटी अर्ज, सामान्य अर्ज, वित्त अर्ज, जिल्हा परिषद अर्ज, ग्रामपंचायत अर्ज, राज्य शासन जी आर, केंद्र शासन जी आर. आणि इथं काही ॲप्लिकेशनचे लिंकवर आपण जाणार आहोत, तर ते आपण सोडून देऊ. आणि खाली तुम्ही बघू शकता की इथं एक ॲडव्हर्टाईज चालू आहे. हे फ्रीमध्ये आपण वापरत असल्यामुळे ह्या जाहिराती चालणार आहे, याचा आपल्याला काही फरक पडणार नाही. तर एखादं आपण ओपन करून बघू. आपण या ठिकाणी सरकारी अर्ज यावर क्लिक करून बघू. तर या ठिकाणी गेल्यानंतर R T O forms, Food department form, police station form, election form. Election फॉर्ममध्ये आपण गेलो तर या ठिकाणी आपल्यासमोर दिसेल की form sixty, form B, form D, form G असे अनेक प्रकारचे internet banking form, duplicate log in password form, form पंधरा, फॉर्म पंधरा जी अशा प्रकारच्या अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. खूप सारे फॉर्म आहे. तर या ठिकाणी हे तुम्हाला फॉर्म या ठिकाणी दिसू शकतात. पोलीस स्टेशन फॉर्ममध्ये गेलो तर वेगवेगळे फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर आपण एखाद्या दुसऱ्या ह्याच्यात जाऊ, बँक अर्ज. तर बँक अर्जमध्ये गेल्यावर कोणत्या बँकेचा अर्ज पाहिजे, स्टेट बँक ऑफ इंडिया. आता वेगवेगळ्या बँका आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया असं जर मी निवडलं तर या ठिकाणीसुद्धा खूप सारे फॉर्म तुम्हाला दिसू शकतील. तर हे सुद्धा तुम्ही फॉर्म घेऊ शकता. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये जर आपण गेलो तर जिल्हा परिषदमध्ये प्रमाणपत्र, जी पी एफ फाईव्ह, भविष्य निर्वाह निधी योजनेचा अर्ज, त्यानंतर घर योजना, मोटर कार, मोटरसायकल, वैयक्तिक संगणक खरेदीचा, तर हे सगळे आणि हे प्रमाणपत्र आहे, फेस्टिवल ॲडव्हान्स फॉर्म हे दिसत आहे. तर एखादी गो आपण जर ओपन करून पाहिलं तर भविष्य निर्वाह निधी अर्ज, तर या ठिकाणी ओपन केलं की पी डी एफमध्ये सरळ हे डाउनलोड होते हा अर्ज. आपण बघू शकता भविष्य निर्वाह निधीतून अग्रिम काढण्याचा अर्जाचा नमुना आणि यामध्ये जो नमुना शासनाने जे अधिसूचना दिलेली आहे त्यानुसार त्याचा क्रमांकसुद्धा वर दिलेला आहे. तर हे अर्ज या ठिकाणी दिलेले आहे. तर हे डाउनलोड झालेले अर्ज आपल्याला आता पूर्ण डिपार्टमेंटची पूर्ण याची माहिती सांगण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला ज्याचं काम पडेल तर त्यावेळेस ते त्या प्रकारचा अर्ज तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर हे आपल्याला कुठे मिळेल अर्ज डाउनलोड झालेले, तर या ठिकाणी आपण जर आपल्या मोबाईलच्या माय फाईलमध्ये आलो तर माय फाईलमध्ये इंटरनल स्टोरेज इंटरनल स्टोरेजमध्ये या ठिकाणी डाउनलोड आहे. डाउनलोडमध्ये डाउनलोडमध्ये आपल्याला ॲडोब ॲक्रोबॅट या ठिकाणी गेलो तर हे सगळे मी डाउनलोड केलेले अर्ज आपल्याला पी डी एफमध्ये इथं मिळून जाईल आणि या ठिकाणावरून सरळ सरळ आपण प्रिंट घेऊ शकतो आपल्या कॉम्प्युटरमध्ये घेऊन. तर अत्यंत उपयोगी आणि प्रत्येक ठिकाणी उपयुक्त पडणारे हे छोटंसं ॲप्लिकेशन आहे. तर नक्कीच तुम्हाला याचा फायदाही होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.